ही 2017ची डिसेंबरची Innova Crysta 2.8 Z automatic second owner car आहे. ही आपण कोट करतोय 18,25,000, जे की निगोशिएबल आहे. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. डाऊन पेमेंट तरी पण ऍटलीस्ट धरून चाला 3 लाख रुपये. 2017 ऑक्टोबरची VDI special edition car आहे. याला अलॉय व्हील, ग्राफिक्स हे ऍडिशनल येतात. गाडी सिंगल ओनर आहे. गाडीची किंमत आपण कोट करतोय 8,99,000, जे की निगोशिएबल आहे. व्यवहाराला बसल्यावर मान सन्मान 100% ठेवणार. सर, याला डाऊन पेमेंट तरी पण धरून चाला 2 लाख रुपये. Swift Dzire ZDI plus, most demanded car, 2018 model, single owner, full insurance valid. याला तुम्हाला डाऊन पेमेंट येईल 1.5 लाख रुपये. याचे आपण कोट करतोय 7,90,000, जे की निगोशिएबल आहे. स्विफ्ट VXI CNG 2023 model, single owner, full insurance, 32,000 चाललेली गाडी आहे, फॅक्टरी फिटेड CNG मध्ये. याला डाऊन पेमेंट आहे 1.5 लाख रुपये. गाडीची किंमत आपण कोट करतोय 7,75,000, जे की निगोशिएबल आहे. या मान सन्मान करून देऊ 100%. 2022 WagonR LXI CNG factory fitted again. गाडी 50,000 किलोमीटर चालली आहे. गाडीची किंमत आपण कोट करतोय 6,20,000 रुपये, जे की निगोशिएशन असणार आहे. त्यामध्ये व्यवहाराला बसल्यावर मान सन्मान करून देऊ. याला डाऊन पेमेंट धरून चाला लाख ते 1.5 लाख रुपये. अर्टिगा 2019ची डिझेल मॉडेल, नीट ऐका, डिझेल, न्यू मध्ये डिझेल, सिंगल ओनर कार, 90,000 चालली, फुल इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडीची किंमत आपण कोट करतोय फक्त 11,25,000 रुपये, जे की निगोसिएशन होईल, त्यात पण मान सन्मान होईल. बाकी आपल्या गाडीची किलोमीटर गॅरंटी, आपली गाडी ऍक्सिडेंट नाही त्याची गॅरंटी.
तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये चर्चा स्वागत आहे. तर तुम्हाला आजचा आपला ब्लॉग कसा वाटला? याच्यामध्ये आपण सर्व डिझेल वेरियंट बघितलेले आहे आणि खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ आलेला आहे. तर व्हिडिओला चांगला प्रतिसाद आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. मी hemant वाघ. तुम्हाला आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तुमची स्वप्नांची गाडी द्यायचा प्रयत्न करीत असतो आणि तुमच्यासाठी तुमची स्वप्नांची गाडी घेऊन यायचा प्रयत्न करत असतो. आणि सरांनी एकदा आपल्याला जसे गाड्यांचे रेट सांगितलेले आहे सरांनी, तसं तुम्ही त्यांच्याशी समोर व्यवहार करू शकता त्यांच्याशी. आणि माझ्याकडे आले तर मी सध्या तुम्हाला घेऊन जाईल त्यांच्यापर्यंत. आणि काही विषय नाही, माझ्याशी कॉन्टॅक्ट आला तरी काही विषय नाही आणि तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तरी काही विषय नाही. आणि चॅनलच्या मार्फत तुमच्याशी मान सन्मान 100% करतील. आणि व्हिडिओ लेट यायचं कारण असं आहे की माझे पेपर चालू आहे, तर पेपर चालू असताना मला व्हिडिओ टाकणं शक्य होत नाही. तरी पण मी एखादा एखादा दोन व्हिडिओ टाकायचा असं बोललो होतो. तर आज आपण एखादा एखादा व्हिडिओ टाकतच असतो आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या स्वप्नांच्या गाडी तुमच्यापर्यंत यायची प्रयत्न करत असतो. आणि ॲनालिस मार्केटमध्ये जाऊन ॲनालाइज करायच्या गाड्या आणि माहिती काढायची, कोण परमिशन देतं नाही देतं ते पण बघणं राहतं. तर सरांनी आपल्याला खूप भारी माहिती दिलेली आहे आणि सरांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याकडून गाडी परचेस करायला विसरू नका. आणि चांगली ऑफर्स पण त्यांच्याकडे अवेलेबल असतात. तर नॉन ॲक्सिडेंटल गाड्या आहे आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याशी करायला विसरू नका. आणि मी hemant वाघ. आणि तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला आणि तुमची कोणती स्वप्नांची गाडी कमेंटमध्ये सांगा विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि स्टे ट्यून आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा तुम्ही विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करता ते आणि व्हिडिओला चांगला प्रतिसाद द्या आणि असे व्हिडिओ मी माझी घेत राहते. कसं लांबून जाऊन व्हिडिओ बनवायचा असता, परत घरी येणं, व्हिडिओ एडिट करणं, त्याला वेळ लागतो, टाईम जातो, थंबनेल बनवणं असतं, भरपूरशा गोष्टी असतात त्या करणं आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ अपलोड करणं ही पण मोठी गोष्ट असते, त्याला वेळ लागतो. आणि व्हिडिओ काय असा जवळ जाऊन बनवता येत नाही, खूप वेळ लागतो लांब व्हिडिओ बनवणे, परत तुमच्यासाठी एडिट करणं आहे, त्यासाठी टाईम लागतो. तर आपलं लेट होईल, पण तुमच्यासाठी व्हिडिओ टाईम टू टाईम यायचा मी टाकायचा प्रयत्न करता येईल व्हिडिओ. तर असं स्टे ट्यून राहा आणि माझी इन्फॉर्मेशन व्हिडिओ असतात आणि तुमची स्वप्नाची गाडी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटावी हीच माझी इच्छा आहे. आणि चॅनल असा सपोर्ट राहू द्या आणि माझ्याबरोबर असेच व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा विसरू नका. चॅनल नवीन गाडी घ्यायची असेल तर शेअर करा विसरू नका. तर भेट तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. स्टे ट्यून आणि असा सपोर्ट चॅनलला राहू द्या. भेट तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये.